जिंतूर येथे मराठी पत्रकार संघाच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाकडून इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले यावेळी जिंतूर तालुक्यातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील मराठी पत्रकार संघाकडून जातीय सलोखा अबाधित राहावा या उद्देशाने दिनांक तेवीस मार्च रोजी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते या इफ्तार पार्टीनिमित्त पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे पोलीस उपनिरीक्षक शिवारकर माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख मानोणा मुफ्ती बेग डॉक्टर इरफान पटेल बाळासाहेब काजळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते इफ्तार पार्टी यशस्वी करण्यासाठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शकील उर्फ बबलूभाई ज्ञानेश्वर रोकडे बालाजी शिंदे महेश देशमुख रियाज चाऊस शेख फेरोज व आदी सदस्यांनी परिश्रम घेतले यावेळी उपस्थितांसमोर मनोगत व्यक्त करताना मान्यवरांनी काय म्हटले ते बघा शादी से लेकर गुरु आफ्ताब तक रोजा रखने के अमल को यानी भूखा रहना प्यासा रहना अपनी जायज और बुनियादी जरूरतों को भी जो है बाजू में रखकर इस अमल को पूरा करना जिससे ईश्वर खुश होता है यही नीयत होती है रोजे की बाकी रोजे का और कोई मतलब नहीं है कि हम भूखा रहकर प्यासा रहकर ये समझें कि दुनिया में जो गुर्बत है जहाँ लोगों के पास खाने पीने के लिए बुनियादी जरूरिया और खाने पीने का सामान भी नहीं है तो वो लो तो लोग कैसे जितने की उजाते होंगे उनके पास जब खाने पीने को कुछ नहीं है तो उनकी हालत कैसी होती होगी वो चोरी करने पर आमादा हो सकते हैं क्या वो अपने भाई को कतल करने पर आमादा हो सकते हैं क्या वो दूसरों का माल छीनने पर आमादा हो सकते हैं क्या कि भूख जो है इंसान को जुर्म करने पर आमादा करती है और की भूख तो इंसान पर सही कर लेगा लेकिन औलाद की घर के लोगों की घर के मसूरात की घर के लेडीज को जब वो परेशान देखता है तो इंसान कुछ भी करने के लिए तैयार हो जाता है तो उस एहसास को जिंदा करने के लिए कि हम भूखे रहकर प्यासे रहकर अपने उन भाई बहनों की हालत का अंदाजा लगाए जिनके पास जिंदगी गुजारने का भी सामान नहीं है हिंदू धर्म में भी है धर्म जरी वेगवेगळे असले तरी दोन्ही धर्मामध्ये एक बाग एक समानता दिसून येते म्हणजे उपवास आणि रोजा याच्यामध्ये दोन्ही याच्यामध्ये समानता आहे त्याच्यामुळे आपण आपले धर्माचे आचार विचार जे आहेत तुम्ही म्हणजे बेसिक स्ट्रक्चर जे आहे प्रत्येक धर्माचं प्रत्येक धर्माचे जे धर्मग्रंथ आहेत त्याच्यामध्ये हेच सांगितलं आहे माणूस कशी जपावी आपण दुसऱ्यांना कशी मदत करावी त्यामुळं आजच्या या रोजा कार्यक्रमासाठी सर्व हिंदू बांधव आलेले आहेत मुस्लिम बांधव आहेत पत्रकार बांधव आहेत आणि इतर समाजाचे बांधव आलेले आहेत तर त्याबद्दल मी मराठी पत्रकार संघाचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो जय हिंद जय त्यांनी स्वतःची उपस्थिती लावली खरोखरच त्यांनी आज जे मार्गदर्शन केलं तर सर्व धर्मासाठी पवित्र मार्गदर्शन असं मी सांगत

जे मीडियाचं काम आहे ते सर्वात महत्वाचं आहे आणि हा आपला मीडिया बिंदूचा मीडिया आपल्याला <coughs> बंधुभावाची पत्र आहे सर्व सर्वजण एकत्रित जमून या रोजांच्या निमित्ताने त्यांनी रोजांची इमर्जन्सी तास मेजवानी ठेवली त्यांच्याबद्दल सर्व मुस्लिम समाजातर्फे या तालुका पत्रकार संघाचा आम्ही खूप खूप अभिनंदन करतो धन्यवाद धन्यवाद माध्यमातून ज्या काही गोष्टी दाखवल्या जातात त्या धार्मिक पेडच्या निर्माण केल्या जातात परंतु इथं पत्रकार संघाच्या वतीनं आपल्या हिंदू मुस्लिम एकतेला जंतूरच्या एकतेला अबाधित ठेवण्याचा प्रयत्न आणि खूप सातत्यानं चालू असतो आणि आज इफ्तार पार्टीच्या निमित्तानं रोजातील एका पवित्र दिवसामध्ये दे। आम्हाला देखील रमजानच्या या महिन्यामध्ये सर्व बांधवांच्या सर्वात सहभागी होण्याचं औचित्य या निमित्तानं पत्रकार संघाच्या वतीनं मिळालं तर खरंच या पत्रकार संघाच्या माध्यमातून असंच एकोप्याचं जिंतूरचं स्वरूपाचं वातावरण टिकून ठेवून आपण सर्वजण या मीडिया म्हणून आपण या पत्रकारांचे आभार मानूया आणि सातत्यानं हिंदू मुस्लिम एकता ही कायम आपली बंधुता या रमजानच्या निमित्तानं वर्षानुवर्ष चालू राहील अशी आपण या रमजानच्या महिन्यामध्ये एक आपण प्रार्थना करून प्रत्येक वर्षी रमजानच्या निमित्ताने नाशिक प्रार्थना करून आपण वेळोवेळी सलोख्यानं राहू देशभरात ही एकता टिकून राहील याच्यासाठी प्रार्थना करू इथं जिंतूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आपण हिंदू मुस्लिम एकतेच्या माध्यमातून इत्या पार्टीला सर्वांनी आमंत्रित केलं त्याबद्दल सर्वांचे आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत